जेवण चाललंय माझं, जेवण झालंय बाई फायनली. बाई बिचारी जमली सगळ्यांना हे करून करून. सगळे जेवायला बसलेत पंगत नुसार. काय रे बाबरे बघतोय, हाय करतोय.
पेरू पेरू नाही ना?
चला झालं जेवण. <laughs> जेवायला आले, जेवतायत. सो मस्त काय तिकडे बघा, ह्याचं बघा काय चाललंय. इथं चप्पल आहे, त्याच्या बाजूला चांगलं चट्ट आहे, <laughs> खाली पाईप आहे.
गावचं सुख, कोकणातलं सुख येत.
<laughs> हेच आहे बाई. इकडे बघा आमची आई जशी काय कामाला चालले बाई.
ए अरे हे यांची यांची होली चालू आहे.
राह्या काय
यांच्याकडे आता होळी चालू झालेली आहे.
ही बघा होळी.
पिचकारी टिंग. आता काय?
<laughs>
तिचे अंघोळ झाले,
तेरडीत पाणी आहे का नाही काय माहिती कुणाचं.
तिचे अंघोळ झाले बोलले मस्ती मस्ती भिजवायचा तिला डबल आंघोळ व्हायला.
आता मीला भिजवणार आहे. वहिनी भिजवला ना माझा काय सबूत आहे आता.
अंड दिले, प्युअर प्रोटीनचा आहे, नो केमिकल मिक्सिंग. ओके, हा आहे विपुल आमचा. आता काय करणार आहे कलाकार माणूस,
आता आपण खाऊया.
आता खाणार आपण नाही भाई, तूच खा. <laughs> तर बघा, अरे मग काका पण खायचे.
हा मग चांगला.
हे तू गोंदलेस का रे हे? तो पण हत्ती. ह्याच्याने काय होतं
प्रोटीन, प्युअर प्रोटीन.
मग? असंच कच्चं प्रोटीन, काहीच नाही वाटत.
हम्म आता गावठी कोंबडीचं अंड.
गावठी कोंबडीचं अंड भाई खाल्लं भाईने आमच्या.
<laughs>